Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी राजभाषा दिनानिमित्त एक छानशी कविता. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपते भान. भजन कीर्तन ऐकताना हरपते भान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले वान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले वान. साहित्य अन इतिहास मराठीचा महान. साहित्य अन इतिहास मराठीचा महान. मराठी मायबोली आमची बोल रसाळ. मराठी मायबोली आमची बोल रसाळ. भाषा सहज सुंदर प्रेमळ लडिवाळ. भाषा सहज सुंदर प्रेमळ लडिवाळ. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. मराठी भाषा दिन साजरा करू सर्व. मराठी भाषा दिन साजरा करू सर्व. जय महाराष्ट्र, जय मराठी.